नमस्कार, मी विनोद पवार ॲग्रो सोल्युशनमध्ये आपलं सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 18 फेब्रुवारीचे आल्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. त्याचबरोबर जे आहे तर साऊथ इंडियन साईडला बरेचसे असे म्हणतात की आल्याची लागवड चालू आहे आणि त्याचबरोबर जे आल्याची लागवड सुरू असल्यामुळे तिथं जे आहे तर आल्याची हार्वेस्टिंग मोठ्या प्रमाणात थांबलेली आहे आणि त्याचमुळे आल्याचे जे बाजार आहे तर ते वाढलेले आहे. आणि पुन्हा त्यात असं सांगितलं आहे की बरेचसे तिथले जे आहे तर लोक लेबर जे आहे तर ते एक सण पाळतात आणि त्या दिवशी ते पायी चालत त्या सण साजरा करतात, असा एक मेसेज आपल्या व्हॉट्सअपवरती व्हायरल होतो. शेतकरी मित्रांनो, तो जो मॅसेज आहे तर तो मॅसेज काही अर्थ नाही आहे, तसं काही नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या तेलंगणा साईडचे जे काही शेतकरी आहेत तर ते आपल्या जे आहे तर कॉन्टॅक्टमध्ये असतात. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आले हे तीन जिल्हे जास्त प्रसिद्ध आहे आलेसाठी. तसेच आपल्या तेलंगणा साईडचं जे आहे तर रंगारेड्डी, वरंगळ आणि निजामाबाद नावाचे हे तीन जिल्हे आहे. तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला कळेल. तर हे तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आले लागवड होत असते आणि तिथून हे जे मार्केट आहे तर हैदराबाद आणि बँगलोर ह्या साईडला हे आले विक्रीसाठी येत असतं. तर शेतकरी मित्रांनो, जे रंगारेड्डी आहे तर तो जिल्हा, त्या जिल्ह्यामधील बरेच शेतकरी आहेत तर ते शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि नेहमी आपण ते 3-4 वर्षापासून ते शेतकरी आपल्याला जे बाजारभावाचे अपडेट देत असतात आणि ते आपल्या इथं तालुक्यात येऊनही गेलेले, आपल्या प्लॉटवरती व्हिजिटही करून गेलेले, ते शेतकरी आपले बेनेही बघून गेलेले आणि आपलंच बेणं जे माहीम जातीचं ते त्यांनी लावलेले. शेतकरी मित्रांनो, तर त्यांना आपण विचारलं तर ते असं सांगतात की आमच्याकडे कुठलाही प्रकारचा सण नाही आहे आणि लागवड नाही. तर लागवड आम्ही आता सध्या आमच्याकडे बेणीसाठी मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग सुरू आहे. बेणे आम्ही एक 50 ते 55 दिवसापर्यंत बेणे ठेवतो आणि त्यानंतर आम्ही लागवड करतो. तर ते त्यांची लागवड जी आहे तर एप्रिलच्या 15 तारखेपासून मोठ्या प्रमाणामध्ये लागवड ही होत असते. आणि सध्या जी पोझिशन आहे कर्नाटक, तेलंगणा आणि त्यानंतर जे आहे तर केरळ या तीन राज्यामध्ये आता हार्वेस्टिंग म्हणजे बेणीसाठी चालू आहे. आणि त्याचबरोबर तिथली जे जागेवरचे रेट आहे तर ते 3000पर्यंत सध्या खरेदी आहे. आणि आता हा पहिला जो मॅसेज होता जो व्हॉट्सअप ग्रुपवरती फेक होत होता, फेक मॅसेज व्हायरल करताय, तर त्याच्या पार्श्वभूमीवर बऱ्याचशा व्यापाऱ्यांना असं वाटतं की म्हणजे शेतकऱ्यांना असं कळवण्यात येतं की बाजार हे डीम झाले, बाजार हे कमी झाले आणि बाजार हे असे समजा एक नॅरेटिव्ह तयार करण्यात आला. शेतकरी मित्रांनो, त्याचा तुम्ही काही जास्त लक्ष देऊ नका. आणि जे आहे तर बाजार जे आहे तर आपल्याला समजा जे बऱ्याच शेतकऱ्यांचं पाणी संपलेलं आहे, पाणी कमी पडलेलं आहे आणि आल्याची जी आहे तर जमिनीतल्या जमिनीत त्याचं वजन कमी होतं आहे, सुंगटं होत चालले, आले सुकत चाललेले. तर आता आजचे जे बाजार आहे 18 फेब्रुवारीचे, जे आपल्या इकडं लोकल व्यापारी घेत आहे, जागेवरची खरेदी आहे तर ती 2600 रुपयापर्यंत खरेदी चालू आहे. काही भागामध्ये 2400 आहे, काही 2500 आहे, काही 2600 आहे वेगवेगळ्या भागामध्ये. आणि आमच्या भागातले जे फुलंब्री तालुक्यामध्ये जे सौदे आहे ते बऱ्यापैकी 2500 2600पर्यंत सौदेही झाले.
तर शेतकरी मित्रांनो, हे सौदे सध्या सुरू आहे आणि यामध्ये बाजार हे जे आहे तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खरेदी मोठ्या प्रमाणात केल्यामुळे आता शिल्लक जे क्षेत्र घ्यायचं तर ते पडून घ्यायचं किंवा कमी रेटमध्ये तोडून घ्यायचं, हे सध्या असं सुरू आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आले द्यायचं आहे, पाणी कमी पडेल त्या शेतकऱ्यांनी जे आहे तर ह्या रेटमध्ये 2500च्या आत समजा 2500च्या कमी आले देऊ नये, 2500पर्यंत आले द्यावे, जेणेकरून आपलं नुकसानही होणार नाही. आणि 2400, 2500, 2600 हा बाजार सध्या आजचा चालू आहे. या 3 ते 4 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल झाली. बाजार हे कमी जास्त म्हणजे बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आले, बऱ्यापैकी वाढले, म्हणजे पूर्वपदावर बाजार हे आले होते. आणि आता या 2-3 दिवसामध्ये पुन्हा बाजार समजा थोडेसे थांबलेले. 2400 2500पर्यंत जर आले दिले तर चांगलं आहे, कारण की दरही चांगला आहे आणि त्याचबरोबर याच्यापेक्षा कमी देऊ नका 2200 2300पर्यंत. शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजार आणि याचं विश्लेषण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.